मॅडम काजलवाली तेही ट्रेंडिंगलाच आहे. बाकी त्यांनी लिहिलेले गाणी. आता एक फरमाईश आली, त्याच्या गायकाला सुद्धा मी बोलवला बरं का. जो किशोर जावळे म्हणून आहे ना, ज्यानं ओरिजिनल गाणं गायले त्याला सुद्धा मी आमंत्रित केले. थोड्या वेळात मला वाटतं त्याची देखील एंट्री या स्टेजवरती होईल. त्याला मी सांगितलं होतं की आपल्या घरचा कार्यक्रम आहे, ये, नाहीतर त्याला सुद्धा बोलवायचं मला की 2-2.5 लाख रुपये तो सुद्धा सध्या घेतो. त्याचं गाणं किती फेमस आहे सध्या. प्रेम बरोबर लग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला पाखरा.
आझाद केलं तुला, आझाद केलं तुला.
फरमाईश कांबळे पेंढरे यांचे येडामाईची कथा झाली पाहिजे, ते देखील गाणं झालं पाहिजे. तसेच कैलासवासी अभिजित घुले यांच्या स्मरणार्थ देखील या ठिकाणी प्रेमाची भेट आली. ह्या गाण्याचा ओरिजिनल गायक थोड्या वेळात येईल. त्याला मी सांगितलं की बाबा कळंबला आज कार्यक्रम आहे, आपल्या घरचा कार्यक्रम आहे, तू ये. तर तो माझ्या भेटीसाठी येतोय, थोड्या वेळात त्याची एंट्री होईल. आला का? के के ये. 100 वर्षाविषयी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. के के ये.
जोरात टाळ्या किशोर.
या गाण्याचा ओरिजिनल गायक आहे बरं का. नाम लिया बंदा हजीर म्हणतात ना ते ह्याला. अरे पाखरा हा ऋतिक पटेकर.
हा ऋतिक पटेकर आपल्या कळंबचा आहे, आपलाच भूमिपुत्र आहे, तो देखील आज माझ्या रंगमंचावरती आहे. एकदा जोरदार टाळ्या त्याचं स्वागत करायचं. आणि के के आज माझ्या शब्दाला मान देऊन या रंगमंचावरती आलाय. थोड्या वेळात केकेचा देखील सत्कार या टीमने होईल. आणि तशीच मी विनंती करतो सगळ्यांना, आणि ओरिजिनल गायकाला ओरिजिनल मुखडा अंतरा तुझा झाला पाहिजे. डारा डारा डा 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 डा.
प्रेम बरोबर लग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेम बरोबर लग तुझं आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला,
पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
स्वार्थ पायी ठेवला नात नव्हती तुझी इच्छा, स्वार्थ पायी ठेवला नात नव्हती तुझी इच्छा, स्वार्थ पायी ठेवला नात नव्हती तुझी इच्छा. आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा,
नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
स्वार्थ पायी ठेवला नात नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. आधी चुकलो होतो म्हणून झुकलो होतो मी, आधी चुकलो होतो म्हणून झुकलो होतो मी. धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला.
ऋतिक पटेकर जोरदार टाळ्या आपल्या आपल्या कळंब मधला आहे. किशोर जावळे जामखेड मधून आले, त्यांचं महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे. परंतु आपल्या कळंब मधून प्रयत्न करणारा हा ऋतिक पटेकर याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्याचं चॅनल आहे स्वतःच ऋतिक पटेकर म्हणून, सर्च करा. नवीनच त्याचं गाणं आलेलं आहे, नक्की मी त्याला या ठिकाणी गायला सांगणार. नवीन त्याचं गाणं आलेलं आहे. माझं बजेट आहे स्विफ्टचं आणि तिला आवडती या ठार. तर एक गाणं याचा एक मुखडा या ठिकाणी म्हणावा. जरा जोरदार टाळ्या. आपल्या कळंबचा पोरगा आहे. दररोज या ठिकाणी मला याचं एवढं कौतुक वाटतं की इतकं कष्ट करतो, इतकं प्रामाणिक कष्ट करतो. गेली 7 वर्ष मगाशी माझ्या घरी आला होता तो आणि मला अतिशय तो दुःखाने म्हटला की सर मी हे क्षेत्र सोडून टाकू का? म्हटलं काय झालं बाबा, झालं काय? नाही म्हटले मी 7 वर्ष प्रयत्न करतोय, मला थोडं सुद्धा यश लाभत नाहीये. मी म्हणलं, मी त्याला तुला मी सल्ला दिला, म्हणलं बाळा प्रामाणिक प्रयत्न करत राहा, तुला एक ना एक दिवस ही सगळी जनता डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की ऋतिक पटेकरला आपण प्रेम द्यावं आणि त्याचं जे गाणं आहे माझं बजेट आहे स्विफ्टचं, तिला आवडती या एक मुकडा गाळवा.
हे पिलू जवळ माझ्या आली रे, लग्नाला तयारी झाली रे. हो पिलू जवळ माझ्या आली रे, लग्नाला तयारी झाली रे. मग लग्नाला तयार झाल्यावर तिने एक अट टाकली की लग्नामध्ये तिला एक कार पाहिजे म्हणून. म्हणून तू पिलू जवळ माझ्या आली रे, लग्नाला तयार झाली रे. आट टाकली तिने लग्नामध्ये पाहिजे तिला कार. मग काय आणि माझं बजेट आहे शिफ्टच तिला आवडती या थार. बजेट आहे शिफ्टच तिला आवडती या थार. माझं बजेट आहे शिफ्टच तिला आवडती या थार.
माझं बजेट आहे शिफ्टच तिला आवडती या थार. माझं बजेट आहे शिफ्टच तिला आवडती या थार.
तिला जवळ माझ्या आली रे, लग्नाला तयार झाली. तिला जवळ माझ्या आली रे, लग्नाला तयार झाली. आट टाकली तिनं लग्नामध्ये पाहिजे तिला कार. आट टाकली तिनं लग्नामध्ये पाहिजे तिला कार. सध्या माझे गाणे चालना गेलेत म्हणून जरा शिफ्टचं बजेट आहे. जेव्हा गाणी चालतील तेव्हा थार आणू. माझं बजेट आहे शिफ्टच तिला आवडती या थार. माझं बजेट आहे शिफ्टच आवडती या थार. माझं बजेट आहे धन्यवाद.
शिफ्टच तिला आवडती.
माझं बजेट आहे शिफ्टच तिला आवडती.
जोरदार टाळ्या. याचं चॅनल सर्च करा, ऋतिक पटेकर चॅनलचं नाव आहे आणि हे गाणं जास्तीत जास्त शेअर करा. मस्त गाणं.